दिनांक 19 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी आपल्या रक्ताच्या सहीने लिहिलेल्या निवेदन दडपशाही करून पोलिसांनी फाडल्याबद्दल गृहमंत्र्यांनी माफी मागावी. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात सावरगाव डुकरे येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून संबंधित मागण्या त्वरित मंजूर करा, महाविकास आघाडीची मागणी. बुलढाणा येथे दिनांक 19 सप्टेंबर रोजी झालेल्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या नियोजित दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिलेले निवेदन देण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळ गेले असता त्यांच्यावर अरेरावी करून दडपशाही व दंडेलशाही करून मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचू दिले नाही व मुख्यमंत्र्यांच्या भेटीची परवानगी संबंधित अधिकाऱ्यांनी दिली नाही. एवढेच नव्हे तर ते निवेदन पोलिसांनी घेऊन फाडून टाकले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष झाला असून शेतकऱ्यांचा अपमान या शेतकरी विरोधी महाराष्ट्र शासनाने केला आहे. त्यांच्या निषेधार्थ राहुल बोंद्रे यांनी सावरगाव डुकरे येथे अन्नत्याग सत्याग्रह सुरू केला आहे. त्या सत्याग्रहाला पाठिंबा म्हणून आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी महाविकास आघाडीचे नेते व पदाधिकारी यांनी गृहमंत्री यांनी माफी मागावी व संबंधित अधिकाऱ्यावर कार्यवाही करावी या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना तहसीलदाराच्या मार्फत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवेदन दिले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर, पक्षनेते लक्ष्मण दादा घुमरे, मेहकर विधानसभा मतदारसंघ भास्करराव काळे, उपाध्यक्ष प्रदेश राष्ट्रवादी अनंतराव वानखेडे, पक्षनेता मेहकर विधानसभा मतदारसंघ आशिष रहाटे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना उबाठाचे नेते सिद्धार्थ खरात, नंदुभाऊ बोरे, नजीमभाई कुरेशी, वसंतराव देशमुख, देवानंद पवार, तालुकाध्यक्ष मेहकर काँग्रेस कमिटी दत्ता घनवट, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी मेहकर निंबाजी पांडव, तालुका प्रमुख किशोर गारोळे, शहर प्रमुख शिवसेना पंकज हजारी, शहराध्यक्ष विजय मोरे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विनायकराव टाले, तालुका अध्यक्ष कृषी विभाग ॲडव्होकेट आकाश घोडे, युवासेना तालुकाध्यक्ष शैलेश बावस्कर, शेषराव बदर, अनिल देशमुख, भूषण काळे, निसार अन्सारी, सद्दाम कुरेशी, यासीर खान, रहीम गवळे, ऋषिकेश जगताप, साहेबराव हिवाळे, सौ संगीता खरात, राजाराम वाटसर, रियाज कुरेशी, आशिष देशमुख, खान दिलीप बोरे, आशुतोष तेलंग, रियाज कुरेशी, अशफाक भाई, अनिल पवार, माधवराव ससाने, संजय वानखडे, सुखदेव ढाकरके, नारायणराव इंगले, राजेंद्र गायकवाड, नामदेव राठोड, तुळशीराम चव्हाण, अभिमन्यू नवले, किसन कठारे, वामनराव मोरे, मुनाफ खान, अशोक अडेलकर यांच्यासह महाविकास आणि जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या शासनाच्या विरोधामध्ये प्रचंड नारेबाजी करत तहसीलदारांना सदरचे निवेदन दिलेले आहे.